kokan विभागात महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा या 7 जिल्ह्यांना मिळून कोकणात एकूण 47 तालुके आहेत, ज्यामध्ये रायगड जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे. kokan किनारपट्टीची दक्षिण उत्तर लांबी 720 किलोमीटर इतकी आहे. सर्वात उत्तरेस दमनगंगा या नदीपासून दक्षिणेस तेरेखोल या नदीपर्यंत कोकणचा विस्तार मानला जातो. याच पश्चिम घाटामध्ये महाराष्ट्रात एकूण 13 पेक्षा जास्त घाटमध्ये बघायला मिळतात. त्यामध्ये कोल्हापूर आणि रत्नागिरीला कनेक्ट करणारा अंबा घाट, सावंतवाडी गोवा यांना जोडणारा आंबोली घाट, कोकणात घेऊन जाणारा ताम्हिणी घाट, पुणे आणि मुंबई रेल्वे मार्गावर आहे भोर घाट, जुन्नरच्या ऐतिहासिक व्यापारी मार्गावर असणारा नाणे घाट, निसर्गाच्या सौंदर्याने उधळून निघालेला माळशेज घाट, हे सर्व घाटमाते आपल्या सह्याद्रीमध्ये आहे. मुळशी, भोर, वेल्हे, ताम्हिणी, राजगड हा सर्व परिसर पश्चिम घाटात येतो. गोदावरी, कृष्णा, कावेरी, भीमा या नद्यांचा उगम सुद्धा याच वेस्टर्न घाटामध्ये होतो. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय, तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशाच क्रिएटिव्ह आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत दिलसे पुणेकरला फॉलो नक्की करा.